या निकालाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, त्यामुळे त्याविषयीचे अपडेट तर आपण घेत राहू. मात्र आता पुढच्या बातमीकडे वळतोय. लोकसभेमध्ये महाराष्ट्रात कोरोना पसरवण्यात सहभाग होता असं वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं. त्याच्या निषेधार्थ Pune शहर राष्ट्रवादी काँग्रेसनं शिवाजीनगर इथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन केलं. मोदी यांनी महाराष्ट्राचा अपमान केल्याच्या घोषणा देत हे आंदोलन करण्यात आलं. ही पुण्यातली दृश्य आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर NCP तर्फे आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ओळखला जातो. त्या महाराष्ट्राला बदनाम करण्याचं काम हे नरेंद्र मोदींनी फक्त निवडणुकीच्या प्रचाराकरता केलेलं आहे. ज्या नरेंद्र मोदींनी या राज्यामधून तब्बल 837 रेल्वे गाड्या सोडल्या, त्या नरेंद्र मोदींनी महाराष्ट्र सरकारवर आरोप केला की या गाड्या भरून भरून महाराष्ट्रातल्या सरकारने या उत्तर प्रदेशला पाठवल्या आणि म्हणून देशात त्या ठिकाणी कोरोना हा वाढला. मला असं वाटतं की आम्ही या जगामध्ये हिटलरसुद्धा पाहिला, मुसोलिनीसुद्धा पाहिला, पण ज्यांना एकूणच या ठिकाणी हा देश पेटला तरी चालेल, पण आपला प्रचार आणि आपला पक्ष वाढला पाहिजे या पद्धतीने एखाद्या राज्याला, एखाद्या नेत्याला बदनाम करण्याचं काम हे नरेंद्र मोदी कायम करतायत.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या निषेधार्थ मुंबई काँग्रेसतर्फे आज ठिकठिकाणी आंदोलन केलं जात आहे. महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्या वक्तव्याबाबत मोदींनी माफी मागावी अशी मागणी त्यांनी केली आहे. मंत्रालयाजवळच्या राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात येणार असल्यानं या परिसरातील सुरक्षा वाढवली गेली आहे. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल पाटील.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेत केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी काँग्रेसकडनं आज राज्यभरात आंदोलनं करण्यात येत आहेत. मंत्रालय समोर असलेला महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर काँग्रेसनं आज निषेध करायचं ठरवलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेत अशा प्रकारचं विधान केलं होतं की काँग्रेसमुळे कोरोना वाढला, अशा पद्धतीचं विधान केल्यानंतर काँग्रेस आता आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते. काँग्रेसकडनं राज्यभरात ठिकठिकाणी आंदोलनं आणि या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी अनेक ठिकाणी निषेध मोर्चा आणि निषेध आंदोलनं जी आहेत ही सुरू करण्यात आलेली आहेत. मंत्रालयासमोर सुद्धा काँग्रेसकडनं आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. मुंबई काँग्रेस आणि महाराष्ट्र काँग्रेस यांच्याकडनंही आंदोलन करण्यात येणार आहे आणि त्याच दृष्टीनं कायदा सुव्यवस्था बिघडू नये याच्यासाठी मुंबई पोलिसांकडनं बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर या संपूर्ण परिसराला पोलीस छावणीचं स्वरूप जे आहे हे आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि काँग्रेसचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विधानाला धरून आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे थोड्याच वेळात या ठिकाणी काँग्रेसकडनं आक्रमकरित्या आंदोलन करण्यात येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह विशाल पाटील, News18 Lokmat, Mumbai.
एक छोटासा ब्रेक घेणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.